नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. आज महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान सुरू झालं आहे. तेरा लोकसभा मतदारसंघात जवळपास दोनशे चौसष्टच्या वर उमेदवारांचं भवितव्य आज मतदार बांधव ठरवणार आहे. या तेरा लोकसभा मतदारसंघापैकी चुरशीच्या ज्या लढती आहेत ती अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव, पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे पाटील, राजाभाऊ वाजे विरुद्ध विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे यांची नाशिकमधली लढत, त्याचबरोबर राज्य केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार विरुद्ध भगरे अशी दिंडोरीतली लढत आणि सर्वात सर्वांचं लक्ष लागून असलेली लढत असणार आहे ती ठाणे आणि कल्याणमधली. ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार राजन विच विचारे विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नरेश म्हस्के अशी ही लढत आहे. तर कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध दरेकर राणे, श्रीमती दरेकर राणे या लढतीकडे पण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असणार आहे. आजच्या निवडणुकीत <clears throat> ती तीन केंद्रीय मंत्री म्हणजे मंत्री पियू मुंबईतून निवडणूक लढवत असलेले मंत्री पियुष गोयल, भिवंडीतून निवडणूक लढवत असलेले राज्यमंत्री कपिल पाटील आणि दिंडोरीतून निवडणूक लढवीत असलेल्या डॉक्टर भारती पवार अशा तीन केंद्रीय मंत्र्यांचं भवितव्य आज ई व्ही एममध्ये बंद होईल. आणि त्याचबरोबर आज अरविंद सावंत, राहुल शेवाळे, त्यानंतर राजन विचारे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, कपिल पाटील, हेमंत गोडसे, भारती पवार आणि डॉक्टर सुभाष भामरे अशा विद्यमान खासदारा खासदारांचे खासदारांना परत मतदार निवडून देतात की नाही हे आपल्याला चार जूनलाच कळेल. यात आज ज्या लढती होत आहेत त्यामध्ये <clears throat> शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिक शिवसेना पक्ष सहा जागी एकमा एकमेकांच्या विरोधात लढत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि यात मग उद्धव ठाकरे सरस ठरतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याचंही उत्तर आपणाला चार जूनलाच मिळणार आहे. एकंदरीत पाहता जे महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे चार टप्पे पार पडले त्यात त्रेसष्ट टक्क्याच्या पुढं त्रेसष्ट टक्क्याच्या आसपासच मतदान झालेलं आहे. त्यामुळं या पाचव्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी वाढेल का, त्यासाठी प्रशासनानं आणि राजकीय पक्षांनी जोर लावलेला असला तरी या तेरा मतदारसंघापैकी मुंबईतील सहा, ठाणे, कल्याण हे दो दोन मिळून आठ, नाशिक नऊ आणि भिवंडी दहा हे शहरी मत मतदारसंघ आहेत. आणि शहरातील मतदार शक्यतो फार दक्षतेनं मतदान करत नाही असाच आजपर्यंतचा इतिहास सांगतो. परंतु या इतिहासाला छेद देण्याचं काम या शहरी भागातील मतदार कर करतात की नाही हे आज सायंकाळी उशिरा किंवा उद्या दुपारपर्यंत आपल्याला दिसेल. आणि मग मतदाराची टक्केवार वारी कशी होती, मतदान वाढलं की नाही हे याचा पण आपल्याला अंदाज येऊ शकेल. <clears throat> या तेराही मतदारसंघात मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घाटकोपरमध्ये रोड शो, शिवाजी पार्कला सभा, <clears throat> Nashik आणि दिंडोरीसाठी पिंपळगाव बसवंत बसवंत येथे सभा, त्याचबरोबर कल्याण आणि भिवंडीसाठी कल्याणमध्ये सभा घेतलेल्या आहेत. तर या प इकडं याच्या याच्यात महाविकास आघाडीने बी के सी मैदानावर सर्वपक्षीय ज्येष्ठ नेत्यांनी तिथे सभा घेऊन आपल्या इंडिया आघाडीच्या उमेदवारांचा प्रचाराच केलेला होता. उद्धव ठाकरेही कल्याण, ठाणे, पालघर, मुंबईतील जवळपास सर्व मतदारसंघ, नाशिक आणि <clears throat> धुळ्यात पण त्यांनी आपली सभा घेतलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षप्रमुख शरदचंद्रजी पवार यांनीही मुंबई, त्यानंतर चें चेंबूर, ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, दिंडोरी आणि धुळ्यात ही सभा घेतलेली आहे. म्हणजे दोन्ही बाजूकडून अगदी प्रचार जीव लावून जोमाने करण्यात आला असल्यामुळे या तेरा मतदारसंघाचा निकाल काय लागणार, यातून कोणालाही होणार हे आपणाला चार जूनला रात्री उशिरा नऊ साडेनऊ किंवा दहा वाजेपर्यंत कळून येईल. पण त्या अगोदरच दुपारी दोन नंतर नेमका कल आपल्याला समजेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.